इंडियाच्या वतीनं आमचे सहकारी मित्र रजाकभाई मुजावर आणि C M म्हणजे या ठिकाणी आर टी ऑफिसचे एक जानीमानी हस्ती यांचासुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे.
C M
रजाकभाई मुजावर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी मोठा कार्यक्रम आयोजित केला होता, परंतु आपल्या काही कारणामुळे आमचे कार्यकर्ते या ठिकाणी जाऊ शकले नाहीत. त्याबद्दल त्यांची दिलगिरी व्यक्त करून आपल्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही त्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यांना असंच या ठिकाणी दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या जीवनामध्ये प्रत्येक क्षण हा यशस्वीदृष्ट्या होऊन कार्यामध्ये त्यांना यश येवो अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
आओ तो अंदर आओ, इधर आगे आओ, तमाशा थिएटर है तो दरगाह में नहीं, उसके बाजू और थोड़ा आगे.
दुसरी गोष्ट, आज आपल्या या ठिकाणी सी एम असलेले त्यांनी या ठिकाणी जनसुरक्षा
जनजागृती, मतदार मतदार जनजागृती अभियान,
जनजागृती मतदार जनजागृती अभियानाच्या माध्यमातून संपूर्ण सायकलीवर प्रवास करून त्यांनी लोकांमध्ये या ठिकाणी सोलापूर ते दिल्ली अशा पद्धतीने लोकांना म्हणजे समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, लोकांपर्यंत जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
सोलापूर ते दिल्ली.
त्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने त्यांचं अभिनंदन. आणि तसेच त्यांनी आजपर्यंत बऱ्याच वेळा त्यांनी म्हणजे आपल्या अजमेरच्या द दर्ग्याला सुद्धा सायकलवर गेले, असं म्हणजे प्रत्येक वेळा ते सायकलवर जाऊन या ठिकाणी प्रबोधनात्मक कार्यक्रम घेतात आणि लोकांना त्या ठिकाणी समजून सांगण्याचा प्रयत्न करतात, जागृती करण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा सी एमने हा दौरा केल्याबद्दल त्यांनासुद्धा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं शुभेच्छा, अभिनंदन. जय भीम.
Republican Party of India पश्चिम महाराष्ट्राचे व राज्याचे राज्याचे अध्यक्ष आमचे सुबोधजी वाघमोडे साहेब यांनी अ, रजाक मालक आणि सी एम साहेबांचा आमच्या पक्षाच्या वतीने इथे त्यांचा सत् वाढदिवसाचा सत् वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करण्यात आला आणि रजाक मालकांनी अ, अगदी चांगल्या पद्धतीने वाढदिवस केलेला आहे. एकशे सहा लोकांचं रक्तदान, साडी वाटप, वह्या वाटप, गोरगरिबांना म्हणजे गरजू वस्तू वाटप केलेलं आहे. त्या माध्यमातून त्यांनी समाजकार्य चांगलं केलेलं आहे आणि त्यांच्या भावी आयुष्यात व त्यांना आरोग्य लाभो आणि त्यांच्या भविष्यात त्यांची प्रगती हो ही आम्ही आमच्या प पक्षातर्फे शुभेच्छा देतो व सी एम साहेबांनी जे जनजागृती केली त्यांना पण आम्ही शुभेच्छा देतो आणि मी इथनं माझे दोन शब्द संपवतो.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.